पण एक चुकीचं मला असं वाटतंय की काही नशीब सकाळी साडेचारला आलो म्हणून सर्वात डोकं खराब करणार हे काम असं का कर. गर्दी पहा. तास आठ तासानंतर दर्शन वगैरे. Welcome to Mahashivratri दोन हजार चोवीस. नमस्कार मंडळी, सर्वांना हर हर महादेव. मंडळी, आज आहे आठ मार्च आणि आठ मार्च आज आहे महाशिवरात्री. अत्यंत पवित्र दिवस आहे हा. तर तोच मी आज दर्शन घेण्यासाठी चाललो शिव मंदिरला, अंबरनाथला. अंबरनाथमध्ये दरवर्षीप्रमाणे यात्रा खूप मोठी भरते. मी आज ती यात्रा तिकडची एक्सप्लोअर करणार आहे, ती आज आपल्याला दाखवणार आहे. आता मंदिराचं दर्शन घेण्यासाठी मी चाललो शिव मंदिरला, जे अंबरनाथमध्ये अमरेश्वर महादेवाच्या नावाने पूर्वी ओळखलं जायचं. एक हजार वर्ष पूर्वीचं ते जुनं शिव मंदिर आहे, जे पाच पांडवांनी एका रात्रीमध्ये बांधलं होतं. तर मंडळी, सकाळचे वाजलेत आता चार. आंघोळ तेन करून फ्रेश झालोय. अत्यंत शुभ दिवस आहे सर्वांना व आपल्या परिवाराला माझ्याकडून महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर जाऊया आणि भेटूया पुढे. हर हर महादेव. तर मंडळी, एकदम सन्नाटा आहे सकाळ सकाळी, एकदम शांत आहे, कोणीच नाही. कोंबड्याने देखील बांग दिलेली आहे. जाऊया शिव मंदिरला, आपला पैलवानला पण घेऊन जाऊ, ह्याच्यावरून जायचंय. हे पहा गर्दीचं प्रमाण. सकाळचे वाजले साडेचार. चार वाजता मी निघलो होतो, तर येता येता मला साडेचार झाले आणि गर्दीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज महाशिवरात्री, खूप सारे भक्तजन दर्शन घेणार आहेत महादेवाचे. बघूया आपलं पण दर्शन कधी होतं आहे मंदिराच्या. त्याच्याच अगोदर आपल्या इथे दर्शन झालेत. एक महादेवाची अतिशय सुंदर इथं मूर्ती बनवली होती, कारण तिकडे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत उल्हासनगरमध्ये प्रसाद वाटप खूप मोठ्या प्रमाणात होतं. तर आज आपण घेणार आहोत दर्शन. आपण लागूया लाईनीत आणि मी ज्या लाईनीत उभा आहे ती लाईन येते पाच नंबरवरून. एवढी मोठी लाईन लागलेली आहे. आणि बघूया आता दर्शन किती वाजता होतं आहे आणि आपल्याला संध्याकाळची जत्रा देखील बघायची आहे, ती पूर्ण आपण फिरणार आहोत. दोन हजार चोवीस महाशिवरात्री, भोलेबाबांचे दर्शन घेऊन संध्याकाळी आपण जत्रा फिरणार आहोत. चला भेटूया प्रवासात पुढे. नशीब सकाळी साडेचारला आलो म्हणून एवढ्या जवळ तरी आलोय. मला नाही वाटत जर अजून उशिरा आलो असतो तर लय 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 उशीर झाला. माझ्या मागे फार लाईन गेली तिथपर्यंत. सरता सरता आपली लाईन थोडी चालली आहे पुढे. पण एक चुकीचं मला असं वाटतंय की काही जण येत आहेत आणि बिंदास मध्ये घुसून जात आहेत. बाकीचे भक्तजन देखील लाईनीत उभे आहेत. तर तुम्हाला देखील लवकर दर्शन पाहिजे तर लवकर यायचं, ज्याच्यामुळे तुमचं पण लवकर दर्शन होईल. तुम्ही मध्येच याल आणि मध्येच घुसाल ही चांगली गोष्ट नाही आहे. तर महादेवाच्या आपण दर्शनासाठी आलोय, तर ही चूक करू नका. हर हर महादेव.
आताची जी गर्दी पाहताय ती आताची गर्दी काहीच नाहीये. रात्रीची जी गर्दी असणार आहे खूप भयानक गर्दी असणार आहे. आता फक्त दर्शनाची पहाट आहे तेवढ्यातच एवढी गर्दी आहे. खूप सारी गर्दी आहे. मागे बघू शकता लोक कसे धावतात गर्दीसाठी, कारण गर्दीचं प्रमाण भरपूर वाढलं गेलंय. कमीत कमी चार ते तीन ते चार किलोमीटर एवढी मोठी रांग गेली आहे. आपल्याला एक तास झालं उभं राहून प्रॉपर, अजून काय आपला वेळ आलेली नाही आहे. आणि जिथं ते आत्ताशी जिथपर्यंत आहे त्या साईडला माझी गाडी लावली आणि झुलेलाल चौक, इथे दोन लाईन लागतात, ही उल्हासनगरची आणि त्या साईडला ambernathची, ती पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. एक तासानंतर फक्त थोडीशीच लाईन पार होऊन मी आलोय जवळपास, म्हणजे ज्या कमानाच्या इकडे आणि इकडे जे समोर आहे मी गाडी पार केली कारण जागा नव्हती. आणि हळूहळू आपल्या मंदिराच्या दर्शनासाठी निघत होतो. तेवढ्यात हे दोघं लहान बाळ आपले नृत्य नृत्य करत होते आणि सर्वांचं यांनी लक्ष यांच्याकडे वेधून घेतलं. खूप छान होते. परिस्थिती परिस्थिती परिस्थिती, यांचे पण स्वप्न पूर्ण हो. हर हर महादेव. दीड तासानंतर आपण आतमध्ये आलोय, म्हणजे शिवमंदिरच्या जवळपास, म्हणजे एक आठशे मीटरच्या अंतरावर आलेलो आहे. आणि बघूया दर्शन अजून किती वेळ लागतो. दीड तास झालेला आहे बरोबर. सकाळचे वाजत आले आहे सहा ते सव्वा सहा. तर मला जाता जाताच इकडे चांदोबा दिसला, म्हटलं त्याला थोडं आपण घेऊया आपल्या कॅमेऱ्यामध्ये, मस्त दिसत होता. कॅमेऱ्याच्या ऐवजी मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, अतिशय छान दाखवत होता, दिसत होता. म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. आणि हे आहे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची कमान, याच्या आतमध्ये आपल्याला पार करून जायचं आहे मंदिरासाठी. आणि कदाचित सकाळचे नऊ तरी वाजतील दर्शनासाठी असं मला वाटतंय. आणि वाटेत हे दादा दिसले की यांच्याकडून मी बेलपत्र आणि फुल तेन घेतलं मंदिराला व पिंडीत आतमध्ये चढवण्यासाठी. माहिती चढवून देतात का नाही ते आत गेल्यावर कळेल, ते नंतर सांगतो. पुढे देखील भेटतं, पण म्हटलं घेऊया इथूनच. फायनली आपण आता दर्शनासाठी आलो आहे आणि आता बॅरिकेड लागलाय ज्याच्यामध्ये आपल्याला एक रांग पकडून चालायचं आहे मंदिराजवळ. आणि मी घेतलेलं आहे बेलपत्र महादेवाला चढवण्यासाठी. आतमध्ये अभिषेक करूया, बघू जर आपल्याला वेळ भेटला तर आपण अभिषेक करूया. सकाळ सकाळचे वाजले सात, अजून देखील मंदिरामध्ये आपला प्रवेश नाहीये कारण अजून आपण लाईनीतच आहोत. आणि तुम्हाला मंदिर दाखवतो आता, मला मंदिर दिसतंय ते तिथे मंदिर आहे, एवढं क्लिअर दिसत नसेल, पुढे जाऊन दाखवतो. आणि अजून ही रांग आहे आतमध्ये, अजून आपल्याला जायचं आहे. आणि हा भरलेला इकडची जत्रा. हे माझ्या मागे पाहतात हे आहे मेन दार. आपण नॉर्मली जे डेल आहे तो आपल्याला तेव्हा इथून सोडलं जातं, पण आता तो रस्ता बंद केलेला आहे आणि आपल्याला सरळ आता इकडून पुढून जायचं आहे. ॲक्च्युली बॅरिकेड बंद केलेला आहे आणि ही ती लाईन आहे जिथून आपण आता आलेलो आहे. आणि समोर आता आपल्याला आत जायचं, इथून पूर्ण गोल सर्कल मारून तिथून आपल्याला एंटर भेटेल मंदिराच्या आत. गर्दी गर्दी.
पहा, एक भयंकर गर्दी आहे मंडळी. महादेव एकाच जागेवर फिरण्यासाठी तीनदा तीनदा चारदा पाच लाईन टोटल फिरायच्यात आपल्याला मंडळी. हर हर महादेव. पळा फटाफट. मित्र नाव काय तुझं? शुभम. शुभम <laughs> नवीन मित्र ambernath मध्येच राहतो, M I D C job करतो इकडे गोदरेजमध्ये. अशीच ओळख झाली. हा प्रवासामध्ये प्रत्येक जण एक एक ना एक आपल्याला भेटत राहतो. तर मंडळी हा होता प्रसंग. फटाफट माणसं पळतायत धपाधप, धुवा पण लय उडवत आहेत. बघूया पुढे आतला काय विषय अजून. बरोबर एक तास घेतला आहे रिंगण पार करण्यासाठी. साडेसातला शिरलो होतो आतमध्ये, आता साडेआठ होत आलेत आणि मोस्टली आता एकच आपला पर्व राहिला आहे, ज्याच्यानंतर आता आपण डायरेक्ट मंदिराच्या आत जाणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत बाबा भोलेनाथचे. हर हर महादेव. हा देखील रिंगण पार केला आहे दर्शनासाठी. आपण आतमध्ये जाण्यासाठी आता मंदिराच्या आतमध्ये पण कसं असेल माहिती नाही, जाऊया बघूया, दर्शन घेऊया भोलेनाथाचे महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि एक लहान मुलगा होता, तो थोडा मस्ती करत होता. म्हटलं बाबा कर, काय करायचं ते कर, नुसता मस्ती करत होता, मजा आली याच्यासोबत. चला जाऊया पुढे. हर हर महादेव. बरोबर एक तासानंतर पार करून आलो आहे आतमध्ये. आहे मंदिराचा परिसर, पण इकडे सर्वात डोकं खराब करणार हे काम असं का करतात माहिती नाही. ठीक आहे, आता गर्दी भरपूर आहे तरी चालते, पण अशा बाटल्या फेकू नका. व्यवस्थित आपल्या बाटल्या आपल्या जाग्यावरती ठेवा. डस्टबिन दिले गेलेत आणि तो मार्ग आता तिथून खालती आपल्याला उतरायचं मंदिराला. मंदिराचं दर्शन घेऊया बघूया. आता तर टोटल पाच साडेपाच तास झालेत आपण लाईनीत उभे आहोत कंटिन्यू. एकदा देखील बसलो नाही आहे. शक्ती आहे कारण महादेवांचा आशीर्वाद आहे. चला तर बघूया आणखीन किती वेळ लागतो दर्शनाला. दर्शनाच्या नंतर तुम्हाला भेटतो मी. हर हर महादेव. त्यापेक्षा बरी तर डबल लाईन आहे. दर्शन दर्शन दर्शन, वेळ खूप होणार आहे दर्शनासाठी. बोले बोले. हे आपल्याला समोर दिसतंय आपल्याला मंदिर. तर मंदिराला जाण्यासाठी हा आरामशीर समोर मंदिर आहे.
दोन अडीच वाजता निघाले बाहेर.
अजून मंदिराला जाण्यासाठी म्हणजे पूर्ण सर्कल पार करायचं आपल्याला. आणि पुरा सर्कल पार केल्याच्या नंतरच जायचंय. काय वाटतं शुभम तुला?
असं वाटतं आता दोन अडीच वाजतील.
<laughs> दोन अडीच वाजतील शक्यता तरी, कारण सहा तास तर झालीत ना. सहा तास झाले, साडेचारचा उभा आहे मी. महादेव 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 भोले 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 महादेव. नारायण वासुदेव नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव. काही क्षणामध्ये आता दर्शन होणार आहेत. आठ तासानंतर ना,
आठ तास.
आठ तासानंतर दर्शन होणार आहे. सकाळी साडेचार ला लागलो होतो लाईनीमध्ये, आता साडे दहा होत आलेत. आज झाले नाहीयेत, साडे नऊ होऊन गेलेत. अजून तरी थोडी लाईन बाकी आहे आमची. थोडीफार तुम्हाला दाखवतो लाईन केवढी बाकी आपली. हे बघा, ही एक दोन तीन आणि ती चौथी, मग डायरेक्ट मंदिराच्या आतमध्ये आपलं दर्शन होईल. शंभो. हे पहा मंदिर, त्या साईडला जाण्यास मनाई आहे. मंदिर या साईडून बांधून ठेवलेलं आहे. शंभो महादेव. हे घ्या दर्शन भोले बाबाचे. ओम नमः शिवाय. आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये, मोबाईल इकडे ठेवावं लागेल. दर्शन झाल्याच्या नंतर भेटतो. महाशिवरात्रीच्या दिवशी दर्शन झाले, खूप आनंदी आहे. आणि मित्र एक मला भेटला या प्रवासामध्ये, शुभम नाव आहे त्याचा. प्रवास अतिशय छान झाला. आठ तास कुठे गेले कळलं नाही आणि आणखीन पण लागू शकतात. चला मंडळी, दर्शन करून भेटतो. सर्वांना माझ्याकडून महाशिवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
हे आहे अमरेश्वर महादेव मंदिर. एक हजार वर्ष हे पूर्वीचं मंदिर आहे. पाच पांडवांनी एका रात्रीमध्ये बांधलेला हा मंदिर आहे. खूप प्राचीन मंदिर आहे. दर्शनासाठी आपण नक्कीच या. मोबाईल आपल्याला इथपर्यंतच अलाउड होता, आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. त्यासाठी मी तुम्हाला दर्शन करून भेटतो पुढे. हर हर महादेव.
दर्शन झाल्याच्या नंतर जर तुम्हाला मंदिराच्या आतलं बघायचं असेल तर इकडे एक जागा आहे बरोबर मंदिराच्या मागे. इकडून तुम्ही असं दृश्य आतलं बघू शकता. पूर्ण खालची पिंड तर नाही दिसत, पण ठीक आहे, आतलं तुम्हाला निदान तिकडचा आवाज व तिकडचा तुम्ही अनुभव करू शकता. ओम नमः शिवाय. तर आपलं दर्शन झालं आहे आणि आपण त्या साईडून त्या साईडला गेलतो. ह्यावेळेस ह्या साईडचा जो मार्ग आहे तो बंद केला गेलेला आहे आणि इथून आतमध्ये प्रवेश आहे मंदिराचा. पण आता त्या साईडून दिलं होतं कारण गर्दीचं प्रमाण लक्षात घेता खूप मोठी गर्दी आहे आणि इथूनच आपल्याला पुढं जायचं आहे दर्शनासाठी. त्या साईडला देखील दुर्गा माताचं मंदिर आहे, ते देखील आता बंद ठेवण्यात आलेलं आहे गर्दी पाहून. बाकीच्या वेळेस तुम्ही नंतर दर्शन घेऊ शकता. साडेचार वाजता लाईनीमध्ये लागलो होतो. हा तेव्हा आमची ओळख होती, आम्ही बोलत सुद्धा नव्हतो. हा माझ्या पुढेच होता. जसं जसं वाट सरत गेली, महादेव जवळ येत गेले, तसा हा एक मित्र मला प्रवासात भेटलाय. दर्शन अतिशय छान झाले.
मस्त झाली, जास्त घाई गडबड काहीच नाही झाली. मंदिराच्या आतमध्ये फोन अलाउड नव्हता म्हणून काही व्हिडिओ शूट करू शकलो नाही. आठ तासानंतर दर्शन झाले. असं वाटलं की ते आठ मिनिटं होते एका क्षणासाठी, की थकवा जाणवतच नव्हता, एवढं चांगलं दर्शन झाले.
हो,
आणि महाशिवरात्री जर तुम्हाला कधी महादेवाच्या आतले दर्शन घ्यायचे व्यवस्थित, तर तुम्हाला पहाटे लाईनीत या उभं राहावं लागेल. काय बोलतो, पहाटे जर तुम्ही उभं राहिलात हा काहीच फायदा नाही, तुम्हाला दर्शन भेटणार नाही.
बरोबर. नंतर न उभं राहिलं तर काय फायदा नाही.
कमीत कमी तुमच्या बारा, आम्हाला नॉर्मल जर सकाळी मी साडेचारला उभं राहिलो, साडेदहाला दर्शन होत आहेत, आठ तास जर असेच लागतात तर तुम्हाला खूप त्रास होईल. सो कधी तुम्हाला महाशिवरात्रीचं दर्शन करायचं आहे तर रात्री पहाटेच तुम्ही दर्शनाला लागू शकता. जत्रा संध्याकाळची ती जत्रा भरेल. चला आता दर्शन झाले, जातो या घरी. हर हर महादेव.
तर मंडळी हा आहे अंबरनाथचा मार्ग जो ambernath रेल्वे स्टेशनवरून येतो मंदिराच्या दर्शनासाठी. तर इकडे एकही लाईन लावली नव्हती, कारण सर्व लाईन ट्रान्सफर केली होती उल्हासनगर साईडला, त्या साईडला, त्याच्यामुळे तिकडं गर्दीचं प्रमाण भरपूर होतं. नाहीतर दोन्ही साईडला रांग असल्यामुळे गर्दीचं प्रमाण कमी असतं. तर हरकत नाही, आपलं दर्शन झालेलं आहे. आणि मी तर गाडी लावली होती. हे आहे कैलाश नगरचा चौक, तो झुलेलालची कमान, त्या साईडला ambernath, या साईडला उल्हासनगर. आता गर्दी भरपूर वाढली आहे. हा एक रस्ता आहे जो वरती जातो, आपण सगळ्या ह्याच्या खालती उभे होतो. हा दूध नाक्याला जातो, पाच नंबर ठरत आहे. तर चला दर्शन झाले, संध्याकाळी भेटूया जत्रेमध्ये. हर हर महादेव.
Welcome to Mahashivratri दोन हजार चोवीस.
तर मंडळी महाशिवरात्रीची जत्रा भरलेली आहे आणि आपण ती स्टार्ट केली आहे. कुर्ला कॅम्प रोडमधून, कुर्ला कॅम्प रोडपासून कालिका माताचं मंदिर लागतं, तिथून ही यात्रा चालू होते. एक साईड येते अंबरनाथवरून, एक साईड जाते उल्हासनगरवरून. तर ही पाच नंबर देखील त्या साईडला जिथे आपण सकाळी दर्शनासाठी उभे होतो त्या साईडला देखील जत्रा तेन भरते. पण जे मोठे मोठे आकाश पाळणा, जे मोठे मोठे पाळणा आहेत ते मंदिराच्या जवळ लागतात आणि काही बॅक साईडला म्हणजे अंबरनाथच्या गेट साईडला लागतात. तर आपण उल्हासनगर साईडचं कव्हर करूया, ambernath साईडचं देखील थोडंफार कव्हर करूया. तर ही आहे काही जत्रा. यावर्षीप्रमाणे देखील मागच्या ज्या मागच्या वर्षीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे इकडे यात्रा खूप मोठ्या जोरात भरली आहे आणि संध्याकाळ झाली तरी पण प्रसाद वाटपचं काम सुरू आहे. हर हर महादेव. तुम्हाला जत्रा कशी वाटते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही इकडे आलात का नाही किंवा तुम्हाला येण्याचा प्लॅन असेल तर ही तुमच्यासाठी थोडीशी इन्फॉर्मेशन आहे. सकाळचं दर्शन, संध्याकाळी जत्रा. चला तर मग भेटूया प्रवासात पुढे.
खूप काही घेण्यासारखं आहे जत्रेमध्ये. खूप मोठी जत्रा भरलेली आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षी दोन हजार चोवीस अत्यंत मोठी जत्रा. आपण जाऊया शिवमंदिराकडे, तिकडे आपल्याला मोठे आकाश पाळण्यात बसायचं आहे. आता मी कधी बसलो नाहीये, बघूया बसून यावेळेस बसतो का व्यवस्थित. नाही बसलो तर काय विषय हार्ड आहे ना डायरेक्ट आपला. हा, ही ती जागा आहे जिथं आपण सकाळी दर्शनासाठी थांबलो होतो. हे उल्हासनगर पाच नंबर आणि हे ambernath, त्या पलीकडे आता ambernath आहे. इकडची जत्रा इत-, जत्रा इथपर्यंतच असते. ह्या साईडला जास्त पाळणे ते लागत नाही. पाळणे जे काही लागतात सगळे मंदिराजवळ लागतात. आणि आता आपण मंदिराला चाललोय पुन्हा. मला तो कॉन्सेप्ट बिलकुल नाही कळला. तिकडे महादेव आहे, त्याच्या बाजूला गांधी काय करतोय काही समजत नाही. भोलेदा भोलेनाथ समजू शकतो, पण गांधीचं काय काम आहे त्या बाजूला? काय हे आनंद धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची कमांड. बंदोबस्त पण तेवढाच आहे. पोलीस साहेब बसलेत आर्मी सारखे. चाललोय मंदिराकडे. आता मंदिराच्या आकाश पाळण्यात बसायचं आहे आपल्याला.
दर्शनाची लाईन. हे आता आहे आश्रम, इकडे देखील प्रसाद वाटप चालू आहे. इकडे देखील दर्शन घेऊ शकता आपण. आपण चाललोय आता शिवमंदिराकडे. जो मोठा आकाश पाळणा आहे त्याच्यात बसायचं आपल्याला.
इकडे फसलोय आता पूर्णपणे गर्दीमध्ये, दाबादाबी चालू आहे, बिलकुल चांगला नाही आता. सकाळच्या सारखं झालेलं आहे आपलं, फुल दाबादाबी. खालती पाणी आहे, आरामसे आरामसे भाई लोग आरामसे चलो.
महादेवाची आरती चालू आहे. सकाळी हीच लाईन होती, आपण थांबलो होतो या लाईनीमध्ये दर्शनासाठी.
तो आकाश पाळणा त्याच्यात बसायचं आपल्याला. मोदका गोवा. पैसे नाही, शंभर रुपये दिले कॅश. फायनली पाळण्यात बसलोय, पण खरं सांगतो लय भीती वाटते, लय भीती वाटते. मी पहिल्यांदा बसलोय आकाश पाळण्यात, याच्या आधी पण बसलोय, पण हा खूप मोठा आहे. आता काय या कारणासाठी मी या आकाश पाळण्यात बसलो. पूर्ण शिवमंदिर दिसतंय आपल्याला, जत्रा.
लेकर आओ, जल्दी जाओ.
पन्नासला पाव, एक पाव द्या ना. आणि हे
तर अशी होती दोन हजार चोवीसची महाशिवरात्री. सकाळी दर्शन घेतले, तब्बल आठ तासानंतर दर्शन झाले. त्याच्यानंतर संध्याकाळची ही महाशिवरात्री जी जत्रा भरते खूप मोठ्या प्रमाणात, खूप जण लांबून ह्या जत्रा पाहण्यासाठी व या शिवमंदिरचं दर्शन घेण्यासाठी येतात. जर आपण कधी आला नसाल, कधी यायचा प्लॅन झाला तर खूप सोपं आहे.
लोकलच्या माध्यमातून आपण ambernath स्टेशन आहे, ambernath स्टेशनला उतरून तिथून तुम्हाला ऑटो पकडायचे, ते वीस रुपये घेतील आणि ambernath स्टेशनला सोडतील. दर्शन अतिशय खूप भारी होईल. प्राचीन शिवमंदिर आहे, खूप कालीन महादेवाचं खूप छान मंदिर आहे. तर अशी होती जत्रा, असा होता व्लॉग. कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मंडळी. आपण सबस्क्राईब करत नाही, असं करू नका, विनंती करतो. जर आपण व्लॉग शेवटपर्यंत पाहिला असाल, आवडला असेल, नक्कीच सबस्क्राईब चॅनलला करा. भेटूया एका नवीन प्रवासामध्ये. हर हर महादेव.